Maharashtra 18 News आवाज.
असोसिएशन ऑफ ट्रान्सपोर्ट पुणे आणि महाराष्ट्र मजदूर संघटना यांच्यात ऐतिहासिक वेतन करार. असोसिएशन ऑफ ट्रान्सपोर्ट पुणे आणि महाराष्ट्र मजदूर संघटना यांच्यात नुकताच ऐतिहासिक वेतन करार पार पडला आहे. या करारामुळे माथाडी कामगारांना घसघशीत वेतनवाढ मिळालेली असून त्यांच्या जीवनमानात लक्षणीय सुधारणा होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. कामगार आणि वाहतूकदार हे उद्योगाची सक्षम चाके आहेत. सौहार्दपूर्ण आणि खेळीमेळीच्या वातावरणात झालेल्या या करारामुळे दोन्ही घटकांमधील ऐक्य अधोरेखित झालेलं असल्याचं मत ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर दिलीप देशमुख यांनी व्यक्त केले. या वेतन कराराबाबत प्रतिक्रिया देताना महाराष्ट्र मजदूर संघटनेचे नेते इरफानभाई सय्यद म्हणाले, करारामुळे निश्चितच माथाडी कामगारांचे जीवनमान सक्षम होईल आणि त्यांच्या श्रमाला योग्य मोबदला मिळालेला आहे आणि ही बाब अत्यंत समाधानकारक आहे. हा करार औद्योगिक क्षेत्रासाठी एक सकारात्मक पाऊल ठरणार असून भविष्यातील कामगार व्यवस्थापन संबंध सुधारण्यास मदत करेल असा विश्वास दोन्ही संघटनांनी व्यक्त केला आहे.
पिंपरी चिंचवड निगडी येथे असोसिएशन ऑफ ट्रान्सपोर्ट रजिस्टर पुणा यांचा आणि महाराष्ट्र मजदूर संघटना यांचा त्रिवार जो दरवर्षी आम्ही 3 वर्षानंतर जो करार करतो तो आत्ता करार संपन्न झाला. मी सर्व असोसिएशनचे जे प्रतिनिधी आहेत, अध्यक्ष देशमुख साहेब असतील, भावसार साहेब आहेत, सुमितजी धुमाळ आहेत, काळे साहेब आहेत, रणबीरजी आहेत व सर्व मालक प्रतिनिधींचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी ज्या ज्या वेळेसला आमचा हा करार संपला आहे, आम्ही गुन्ह्यागोविंदांनी त्यांच्याबरोबर बसलो आहे आणि त्यांनी एक खुलं मन मन उदारपणे जे आपण मालक वर्गाचं आपण जसं वागतो तसंच ते सर्व मंडळी वागले आहेत आणि कामगारांसाठी त्यांनी 3 वर्षासाठी 23% हा करार आम्हाला दिलेला आहे.
मगाशी तुम्ही भाषणामध्ये असंही म्हणालात की आत्ता आपला करार झाला आहे, मात्र या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था जी आहे ती गंभीर आहे आणि तुमचं सरकार आहे तर भविष्यामध्ये तुम्ही यासाठी.
पार्किंगची व्यवस्था गंभीर अशी आहे की ट्रान्सपोर्ट असोसिएशननी ज्यावेळेसला ही जागा घेतली त्या गोष्टीला आज 50 वर्ष उलटून गेलेले आहेत. आज 50 वर्षात आपण पाहिलं की सगळीकडे प्रगती झालेली आहे, काम मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे.
वाढ.
त्यावेळेसला त्यांनी जी मागणी केली होती तर त्यावेळेसला कमी ट्रान्सपोर्टर होते आणि कमी ट्रान्सपोर्टर असताना गाड्या कमी होत्या. आज असोसिएशनला
त्यात 100 एकर मागितलं, पण त्याच्यातच त्यांना हे पार्की आपलं वॉटरला दिलं आमच्याच ट्रान्सपोर्टनं आणि PCMTला जागा दिली, त्यामुळं ट्रान्सपोर्टरला जागा कमी मिळाली या कारणाने.
कमी भेटलेली आहे. तर आमची आता तीच मागणी आहे मालक वर्गाकडं की आज जर आपल्याला जागा अपुरी होत असेल तर आपण ती मोठी जागा मागून, जेणेकरून आज निगडी भागात आले तर निगडीत गाडी पार्क होऊ शकतात, तळेगाव गेलेले तर तळेगावला पार्क होऊ शकतात, चाकणला चाकणला पार्क होऊ शकतात, अशी आम्ही प्रश्न हे केली.
चाकणची चाकण.
सदर करारामध्ये कोणकोणत्या समावेश केला आहे.
काय नाही, जेवढं काम तेवढं दाम. माथाडी वर्गात आम्ही सिस्टम केली की हा काय फिक्स पगार नाही आहे. जो वर्ग जेवढा काम करणार, हा टनेज बेसिसवर जो करार झालेला आहे. मागच्या वेळेस बी तसाच करार झाला होता की मालक वर्गाने आम्हाला कमी देऊ नये, आम्ही मालक वर्गाकडनं जास्त घेऊ नये. जेणेकरून आता आपण जर पाहिलं की माथाडी क्षेत्रात आपण बघताय की माथाडी क्षेत्रात जे खऱ्या अर्थाने काम करणारा वर्ग आहे तो बाजूला राहिला, तो वंचित आहे आणि बाकीचेच दुसरे लोक येऊन त्या जो माथाडी आहे नाव आहे त्याला बदनाम केलेला आहे. म्हणून आज आम्ही सगळे मालक वर्ग एकत्र येऊन जो करार करतोय, जेणेकरून येणाऱ्या काळात मालकालाही त्रास होणार नाही आणि कामगारांना बी त्रास होणार नाही.
या करारामुळे जे माथाडीमध्ये काही मुद्दे जे आहेत ते होतील, याच्यावर काही फरक पडेल?
100% मालक वर्ग आणि कामगार वर्ग एकत्र असले तर कायद्याचं पालन झालेलं असेल तर दुसरी कुठलीही बोगस संघटना इकडे येऊन कुठल्याही मालक वर्गाला त्रास देऊ शकत नाही, बोलू शकत नाही की तुम्ही आमचेच कामगार घ्या आणि या गोष्टी घ्या, कारण की कायद्यातच तशी तरतूद नाही आहे. पण ते लोक जोर जबरदस्तीने, आता आपण पाहता पोलिसांना अधिकार आहे, गाडी अडवू शकतात, तुम्हाला बोलू शकतात, पण पोलीस मित्र संघटना त्यांच्याबरोबर जी काम करते त्यांना तो अधिकार नसतो, त्यांना फक्त सोबत साथीला घेतलं जातं. आता असं झालेलं आहे 1926 ट्रेड युनियन ॲक्टमध्ये जायचं, संघटना बनवून घ्यायची आणि मालक वर्गाला त्रास द्यायचा. म्हणून इथं तशी काही परिस्थिती नाही आहे. इथं मालक वर्ग आणि कामगार वर्गांचं खूप चांगला सलोख्याचा संबंध आहे.
Thank you.
म्हणजे कामगार आणि ट्रान्सपोर्ट ओनर कधीही क्लेश झालेला नाही. एक मला वाटतं अपवादात्मक घटना आहे, पण त्याला फार 1988ला 88 साली संप झाला होता फार मोठा. त्यानंतर परत एकदाही ट्रान्सपोर्ट असोसिएशन आणि कामगार संघटना याच्यामध्ये कधीही ही झालेलं नाही आहे बेबनाव. त्यामुळं आज बी आजचा करारसुद्धा आमचा सौम्य आणि सर्वांच्या सहमतीने झालेला आहे. आणि जी बी आम्ही वाढ दिली ती आमच्या सगळ्या ट्रान्सपोर्ट ओनरला विश्वासात घेऊन आणि कामगारांना विश्वासात घेऊन केलेली आहे वाढ आहे.
यापूर्वी तुमचा महाराष्ट्र मजदूर संघटनेशी करार झालेला आहे, काही अशा आठवणी की पूर्वीच्या?
अशा बऱ्याच आठवणी आहेत. ज्यावेळी 88ला करार झाला त्यावेळेला लमसम हमाली घेतली जायची, पण तो करार म्हणजे तो संप इतका लांबला की जवळजवळ 48 दिवस चालला. मग त्यात मध्यस्थी केली बाळासाहेब ठाकरे साहेबांनी, त्यामुळं तो जितकं काम जितकं दाम काम जेवढं काम करेल तेवढंच दाम मिळेल आणि मग तो करार करण्यात आलेला आहे.
बाळासाहेब ठाकरेंनी मध्यस्थी केली होती त्याविषयी.
कामगारांच्या सुरक्षिततेसाठी काय करारामध्ये ॲड करण्यात आले का, समावेश केलेला आहे?
सुरक्षित त्यांचं त्यासाठी जे कामगार असुरक्षित कामगार संघटना आहे त्यासाठी जे माथाडी कामगार मंडळ मेंबर आहेत ते, आणि त्याला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्रचं ही आहे शासन अधिकृत संघटना आहे ती.
कामगार सगळे बोर्डाचे आहेत आणि त्यांना बोर्डामधनं जेवढ्या गोष्टीची सुरक्षा घेते आहे सुरक्षा.
त्यामुळे जे असुरक्षित आहेत तेच आमच्याशी काम करतात आणि त्यांना सपोर्ट ह्यांचं मंडळ करत असतं.
धन्यवाद.